नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण महत्त्वाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे बिग ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या ह्या दोन प्रलंबित प्रस्तावित मागण्याच्या बाबतीत सरकार घेणार मोठा निर्णय, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या दोन प्रलंबित मागण्याच्या बाबतीत महत्त्वपूर्ण अपडेट. सरकार लवकरच आता घेणार हा मोठा निर्णय. सरकार कोणता निर्णय घेणार, कोणत्या प्रलंबित मागण्याबाबत निर्णय होणार, या निर्णयाचा कर्मचाऱ्यांना काय फायदा होणार, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करणार आहोत. करिता सुरुवातीपासून शेवटपर्यंत अवश्य पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. आपल्या माहितीस्तव ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतन निवारण नंतर कर्मचाऱ्यांच्या ह्या दोन प्रलंबित प्रस्तावित मागण्यावर होणार मोठा निर्णय. म्हणजे राज्य सरकारच्या वेतन त्रुटी निवारण नंतर कर्मचाऱ्यांच्या ह्या दोन प्रलंबित मागण्यावर होणार निर्णय. त्या दोन मागण्या जाणून घेऊया. राज्य सरकारच्या वेतन त्रुटी निवारण समितीच्या अहवालातील शिफारशी सरकारने काल दिनांक 13 मे रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. सदर निर्णयानंतर आता राज्य कर्मचाऱ्यांच्या इतर दोन प्रस्तावित प्रलंबित मागण्यावर सरकार सकारात्मक निर्णय घेणार आहे. सदर प्रस्तावित मागण्या कोणत्या आहेत ते पुढील प्रमाणे जाणून घेऊया. मागणी क्रमांक 1, सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष. राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 58 वर्षावरून 60 वर्ष करण्याची राज्य कर्मचाऱ्यांची बऱ्याच दिवसाची मागणी आहे. सदर मागणीवर राज्य सरकारकडून प्रस्ताव तयार करण्यात आला आहे, परंतु सदर प्रस्तावाला काही आमदार व स्पर्धा परीक्षाची तयारी करणाऱ्या विद्यार्थी संघटनेकडून विरोध दर्शवला. सदर निर्णय अद्याप रखडलेला आहे, परंतु राज्यातील तब्बल 17 लाख कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी सेवानिवृत्तीचे वय 60 करणे हे सरकारकडून लवकरच सकारात्मक निर्णय घेण्याची शक्यता आहे. शिवाय कर्मचारी संघटनामार्फत वेळोवेळी याबाबत पाठपुरावाही करण्यात आला. त्याच संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची एक दुसरी मागणी प्रलंबित पूर्ण करणार आहे. मागणी क्रमांक 2, महागाई भत्ता वाढ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी व पेन्शनधारकांसाठी तसेच इतर पात्र कर्मचाऱ्यांसाठी दिनांक 1 जानेवारी 2025 पासून 2% DA वाढ लागू करण्यात आली आहे. याच धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना DA वाढ लागू करण्याबाबत माहे जुलै महिन्याच्या अखेरपर्यंत निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा एकूण महागाई भत्ता हा 53% वरून 55% इतका होईल. यामुळे माहे जानेवारी महिन्यापासूनची DA थकबाकी देखील अदा करण्यात येईल. आणि करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीसाठी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.